नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तांदळाचं पीठ कसं बनवायचं, सारण कसं बनवायचं, मोदक कसे बनवायचे, असे छान पांढरे शुभ्र मऊ मोदक कसे बनवायचे आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य बघूयात काय काय घेणार आहोत. 4 वाटी तांदळाचं पीठ घेतले. आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता किंवा इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता आणि त्याची अशी पिठी करून घ्यायची आहे. आणि हे ओल्या नारळाचं किसणीने खवून घेतलेलं आहे 2 वाटी आणि हे 1 वाटी गूळ घेतलं आहे, बदामाचे काप घेतले, खसखस 1 चमचा, वेलची पावडर 1 चमचा आणि जायफळ पावडर 1 चमचा आणि तूप घेतले. तर आपण सारण बनवून घेऊया सगळ्यात आधी. आता आपल्याला सारण बनवून घ्यायचे मोदकचं. त्यासाठी पॅनमध्ये तूप घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे 1 चमचा. त्यामध्ये आपल्याला खसखस घ्यायची आहे, खसखस तुपामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. आता त्यात लगेच आपल्याला ओला नारळ जो आपण खवून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि तुपामध्ये आपल्याला तो परतून घ्यायचा आहे थोडासा 1 ते 2 मिनिटासाठी. तर आपल्याला हे तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे थोडंसं. 2 ते 3 मिनटं छान आपण हे नारळ परतून घेतले तुपामध्ये. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ पण आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे गूळ आणि खोबरं एकत्र मिक्स करत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. आता बघू शकता आपलं गूळ आणि खोबरं एकत्र मिक्स झालं आहे पूर्ण व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला सारण बनवायचं आहे. आता आपलं सारण बनवून झालं आहे. तर यामध्ये आपल्याला बदामाचे काप, वेलची पावडर आणि जायफळ पावडर जी घेतली आपण ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. बदामाचे काप, वेलची पावडर आपल्याला सारणमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं सारण जे आहे ते झालेलं आहे. आता आपण तांदळाचे पीठ बनवायचं ते बघूया. आता तांदळाचं पीठ बनवायचं आपल्याला, त्यासाठी 2 वाटी पाणी घेतलं आहे.
आणि 2 वाटी दूध घेणार आहोत. तुम्हाला पूर्ण पाणी घ्यायचं असेल तर पाणी घेऊ शकता, 4 वाटी पाणी घ्या. यामध्ये आपण 2 वाटी पाणी आणि 2 वाटी दूध असं घेतलेलं आहे. 4 वाटी तांदळाच्या पिठीसाठी 2 वाटी पाणी आणि 2 वाटी दूध घेतले. त्यामध्ये तूप पण घातले 1 चमचा आणि थोडंसं मीठ पण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. दूध पण घातल्यामुळे आपले जे मोदक असतात ते पूर्ण पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे दूध घाला आणि तूप घातल्यामुळे पण आपले मोदक छान होतात. तर आपण यामध्ये पीठ आहे आपलं तांदळाचं ते आपण यामध्ये घालून घेऊयात. असं हळूहळू घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मग पुन्हा यामध्ये आपलं बाकीचं जे पीठ आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला आणि असं सतत हलवत राहायचं हे पीठ आपल्याला, याच्यामध्ये गटुळ्या होता कामा नये. पीठ सतत आपल्याला असं 5 ते 10 मिनटं हलवत राहायचं आहे. पीठ जर आपलं छान झालं तर मोदक आपले छान मऊसूद असे कापसासारखे मऊ असे मोदक आपले होतात. त्यामुळे पीठ आपल्याला छान बनवायचं आहे. तर आपले हे पीठ जे आहे ते बनवून झालेलं आहे. तर याच्यावरती आपल्याला ना 10 ते 15 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहे. तर आपलं पीठ बघू शकता, मस्त व्हाईट असं पांढरं शुभ्र आपलं पीठ झालेलं आहे. तर एका परातीमध्ये आपण घेऊयात हे पीठ. आपल्याला गरम गरमच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला मोदक छान होतात. गरम गरमच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे स्मॅशर घेतले, स्मॅशरनेच आपण पीठ असं दाबून घेणार आहोत. पीठ गरम आहे त्याच्यामुळे स्मॅशर घेतले. हे पीठ गरम असल्यामुळे आपण स्मॅशरने केले. आता पीठ थोडं थंड झालं आहे तर आपण हाताने पटकन असं गरम गरमच पीठ आपल्याला हे मळायचं आहे. तर हाताने आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जितकं आपण छान मळणार तितके आपले मोदक छान होतील. बघू शकता आपलं पीठ जे आहे ते खूप छान पांढरं शुभ्र असं मस्त सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. आता आपलं पीठ जे आहे तर ते मळून झालेलं आहे. बघू शकता छान मस्त सॉफ्ट असं झालं आहे. आता या पिठाचा आपण गोळा बनवून घेऊयात. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि असं गोल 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 हातावरती बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या हाताला हा जो गोळा आहे तो चिटकलेला नाही आहे. मस्तपैकी एकही त्याला अशा रेषा वगैरे पडलेल्या नाही आहेत, छान झालेल्या आहेत. हाताला तूप लावूनच आपल्याला हे करायचे आहे. ते आता आपण 2 ते 3 असे गोळे बनवून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण मोदक बनवायला घेऊयात.
आपण मोदक बनवायचा आहे तर त्यासाठी आपण हे जे तांदळाचं पीठ आहे त्याला असं दोन्ही हाताने असं बनवायचं आहे. अंगठ्याच्या हाताने आपल्याला थोडं थोडं असं प्रेस करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला करायचं आहे आणि हाताला तूप लावून आपल्याला हे करायचं आहे. त्याचे जे साईडचे किनार आहेत तिथेच आपल्याला प्रेस करायचं आहे, मध्ये आपल्याला प्रेस नाही करायचं आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे असं वाटीसारखा आकार द्यायचा आहे ह्याला. आपण जेव्हा या पिठाला असा गोल आकार देतो वाटीसारखा तर आपलं पीठ जे आहे ते अजिबात असं तुटत नाही कुठेच, म्हणजेच आपलं जे पीठ आहे ते आपण छान बनवलेलं आहे असं समजायचं. असे आपल्याला हातावरतीच हे बनवायचे, याचे साईड्स आपल्याला दाबायचे आहेत, फक्त मध्ये जास्त प्रेस नाही करायचं, साईडलाच आपल्याला फक्त हे असं हाताने बोटाने आपल्याला करायचं आहे. बघू शकता पातळ आपले असे झाले आता. त्याला ना असं दोन बोटामध्ये पकडायचं आहे आणि दाबायचं आहे आणि अशा कळ्या बनवून घ्यायच्या याच्या. बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. आता आपलं असं हे बनवून झालं आहे. बघू शकता छान आपण याला बनवलं आहे, वाटीसारखं छान आकार आला आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ नारळाचं जो आपण सारण बनवलं आहे त्यामध्ये आपण घालून घेतलं आहे. आता हे असं ना आपल्याला बंद करायचं आपलं हे मोदक, त्यासाठी आपल्याला हातावरती असं गोल थोडं फिरवायचं आहे तो आणि हळूहळू आपल्याला दुसऱ्या हाताने तो बंद करायचा आहे आणि त्याचं जे टोक असतं ते असं वरती आणायचं आपल्याला, जेणेकरून सारण जे आहे ते बाहेर येणार नाही. आणि असं बंद करून घ्यायचं आपल्याला हे हळूहळू. तर मस्त छान सुंदर आपला मोदक बनवून झालेला आहे. मोदकच्या कळ्यांना अजून छान आकार देण्यासाठी आपण चमच्याने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकच्या कळ्या आहेत त्या अजून छान दिसतील.
आपला मोदक बनवून झालेला आहे. त्या एका चाळणीमध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. त्या चाळणीला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ह्या चाळणीमध्ये उकडायचा आहे मोदक. आता अशा प्रकारे आपल्याला चाळणीमध्ये मोदक ठेवायचे आहेत. आता अजून एक मोदक बनवून दाखवते. तर ह्या मोदकला पण असं गोल वाटीसारखा आकार द्यायचा आहे. हलक्याच हाताने आपल्याला ह्या पिठाला आकार द्यायचा आहे वाटीसारखा. साईडचे जे किनारे असतात ते आपल्याला अगदी हळूहळू हाताने दाबायचं आहे. बघू शकता एवढी पातळ आपण असं ठेवलेलं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. त्यामध्ये आपण दोन बोटाने असं आपल्याला दाबायचं आहे हलक्या हाताने आणि याला पण आपण वाटीसारखा असा आकार द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सारण ठेवायचं आहे. तर यामध्ये आपल्याला हा नारळाचा आणि गुळचा जो सारण आहे ते घालायचं आहे. तर असं आपल्याला हा मोदक हळूहळू बंद करायचा आहे. तर हा दुसरा मोदक पण आपला अशा प्रकारे बनवून झालेला आहे. त्याला पण चमच्याने थोडासा आकार देऊन घेऊयात, जेणेकरून याच्या कळ्या छान अशा दिसतील. तर हा मोदक आपला बनवून झाला आहे. मस्त पांढरा शुभ्र असा छान मोदक आपला बनवून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता बाकीचे मोदक आहेत तर ते बनवायचे आहेत. तर ज्यांना मोदक बनवायला थोडे अवघड जातात त्यांच्यासाठी ट्रिक असा पीठ घेतलं आपण तांदळाचं आणि ते लाटून घ्यायचं आपल्याला. हातावरती जमत नाही तर त्यांनी असं लाटून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर मग लाटून झाल्यानंतर असं दोन बोटाने आपल्याला हळूहळू असं हे दाबायचं आहे आणि याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे.
आणि यामध्ये आपण आता गोड नारळाचं जे आपण सारण बनवले ते आपल्याला घालायचं आहे. आणि हे पण आपल्याला असं हातावरती गोल फिरवत बंद करून घ्यायचं आहे मोदक. एका हाताने आपल्याला गोल फिरवायचं आहे आणि एक दुसऱ्या हाताने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आणि मोदकला असं छान आकार देऊन घ्यायचा आहे. तर मोदकला छान असा आकार द्यायचा आहे. त्या मोदकला पण आपण चमच्याने असा त्याच्या कळ्या बनवल्या तर आपला मोदक बनवून झालेला आहे. पण लाटून केला तरी तसाच छान मोदक झाला आहे जसं आपण हातावर बनवलेला. तर सगळे मोदक आपले बनवून झालेले आहेत. तर हे मोदक आपल्याला चाळणीमध्ये आपण ठेवले. आपल्याला हे मोदक उकडायचे आहेत. आपल्याला मोदक उकडायचे आहे, त्यासाठी आपण कढई घेतली, त्यामध्ये पाणी ठेवले आणि त्यावरती आपण ही मोदकची चाळणी ठेवली आहे आणि यावरती आपण हे असं झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं आपल्याला मोदक उकळून घ्यायचे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे 2 मिनटं आणि त्यानंतर आपल्याला गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनटं झाले तर आपण झाकण उघडून बघूयात मोदक शिजलेत का. अशा हाताने थोडंसं आपल्याला बघायचं आहे, हाताला जर चिटकत नाही आहेत म्हणजे आपले मोदक शिजलेत. मोदक छान उकळून झालेले आहेत. आता आपल्याला हे गरम गरम मोदक काढायचे नाही आहेत, थोडं थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला चाळणीमधून मोदक काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले सुंदर छान असे मऊसूत मोदक झालेले आहे. मोदक छान तुपासोबत खायला खूप छान लागतात. मोदकवरती थोडं थोडं आपण तूप चमच्याने असं घालून घ्यायचं आहे. आता आपले तांदळाचे उकडीचे मोदक जे आहेत ते झालेले आहेत बनवून. तुम्हाला तोडून दाखवते आतमध्ये त्याचं सारण वगैरे कसं झालं आहे. बघू शकता खूप सॉफ्ट असे छान मोदक झालेले आहेत आपले. गणपती बाप्पाला आणि आपल्या सर्वांना आवडणारे तांदळाचे उकडीचे मोदक आपले बनवून झालेले आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की प्रेस करा. Thank you so much.